Good morning YouTube family. झाली एकदाची संक्रांत. आता थोडी थोडी थंडी कमी होणार. Good morning YouTube family. कविताताई नमस्कार, लाईक डन. खूप खूप धन्यवाद दादा, आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चहा वगैरे झाला का दादा? संक्रांत कशी झाली तुमची? शुभ सकाळ तुम्हाला पण, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. नाश्ता वगैरे झाला का दादा? पपई आलेली आहे बघा किती छान अशी.
कविता ताई, तब्येत कशी आहे? आता मी बरीच सांगणार आहे दादा. एकदम छान, मस्त, मजेत. <laughs> पपई आलेली आहे बघा किती छान. मला तर अजिबात पपई आवडत नाही. हो, आत्ताच नाश्ता झाला. संक्रांत कशी झाली दादा तुमची? लाडू वगैरे खाल्ले की नाही? लाडू वगैरे खाल्ले की नाही? आजपासून थंडी थोडी थोडी कमी होणार आता. मला खूप आनंद होतो थंडी कमी झाली का, कारण थंडी मला अजिबात आवडत नाही. म्हणून मला थंडी आता कमी होणार ना, त्या गोष्टीचा मला खूप आनंद आहे. खूप हॅप्पी आहे मी. थंडी कमी होणार आजपासून, म्हणून मला खूप बरं वाटतंय. हे पेरूची रोपं कधी मोठे होणार काय माहिती. हे पुढचं आहे ना, हे लिंबाचं रोप आहे हे पुढचं, आणि त्याच्या पुढचं आहे ते पेरूचं रोप आहे. ते केव्हा असं मोठं होईल भराभरा काय माहिती. काहीतरीच वारं सुटलंय आज.
गुड मॉर्निंग यूट्यूब फॅमिली. आजपासून थंडी थोडी थोडी कमी होणार. एक वेळेस ना मुलं बेईमानी करू शकता, पण आईला तसं वागता नाही येत. मुलं कशीही असले, कशीही वागले तरी आई वडिलांना त्यांच्याबरोबर चुकीचं वागताच येत नाही. आई वडील जर मुलांसारखं वागले तर आई वडिलांमध्ये आणि मुलांमध्ये काय फरक राहणार? कारण मुलांना कोणीही म्हणेल नादाने आणि आई वडील चुकीचं वागले तर आई वडिलांना म्हणतील, तुम्ही मोठे, तुम्हाला कळत नाही का, तुम्ही का मुलांबरोबर असे वागता? पण मुलांना कोणीही असं बोलणार नाही. आईवडिलांना बोलतील की तुम्ही मोठे, तुम्ही का असं मुलांसोबत वागताय? कारण आई वडील असे वागले ना तर त्यांना अधिकार नाहीच आहे तसं मुलांबरोबर रागाने म्हणा, गप्प राहणं.
2 नंबर ज्यांनी पण लाईक केलं त्यांचं मनापासून धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जे पण आमची लाईव्ह बघतात ना त्यांनी पण खरंच आम्हाला सगळ्यांना सपोर्ट करा, कारण प्रत्येक माणूस खूप खूप मेहनत करतो. आम्ही तर एकमेकाला सपोर्ट करतोच, पण तुम्ही आमची लाईव्ह बघता तर तुम्हीही आम्हाला सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय काहीच नाही आहे. या थोड्या वेळ सर्वांनी लाईव्हला. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आई वडिलांची सावली या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मुलांना चुकीचं वागायचा अधिकार आहे, पण आई वडिलांना त्यांच्याबरोबर चुकीचं वागायचा अधिकार अजिबात नाही, कारण त्यांना ते शोभणारच नाही. प्रत्येक आईवडिलांचं तेच असतं. मुलं कितीही चुकीचं वागू द्या, आईवडिलांना चुकीचं वागायला जमणारच नाही. ते म्हणतील कसंही असलं तर आपलं मूल आहे, असं म्हणून ते सोडून देतात.
आता उद्यापासून चंदनपुरीची जत्रा चालू होणार आमच्या इथे. एक महिना ती जत्रा असते. खूप लांबून लांबून लोक येतात इथे दर्शनासाठी. मी जर गेली तर नक्कीच तुम्हाला तिकडचं पण मंदिर वगैरे दाखवते. त्याला चंदनपुरीची जत्रा असं म्हणतात. भरपूर लोक लांबून लांबून येतात जत्रेला आणि वर्षातून एकदाच ती जत्रा येते आमच्या इथे. ते जत्रेमध्ये तुम्हाला सांगू, आकाश पाळणे वगैरे भरपूर काय काय असतं मुलांसाठी.
लोक म्हणता, काही काही लोक हसता की मोठ्यांना काय पाळण्यामध्ये बसायची हौस असते. पण तुम्हाला सांगू का, लहान असो किंवा मोठं, पाळण्यात बसायला, तर आकाश पाळण्यामध्ये बसायला लहान काय आणि मोठं काय, प्रत्येकाला मन असतं, प्रत्येकाला हौस असते. आणि आकाश पाळण्यामध्ये तर मुलं, लहान मुलं पण बसू शकतात आणि मोठे पण बसू शकतात आकाश पाळण्यामध्ये. मला तर म्हणजे लहानपणापासूनच ते आकाश पाळण्यात म्हणजे आजही मला आवडतं की त्या, आणि खास मी त्या जत्रेला जाते ना, जत्रेला जायचं कारण काय माहिती का, खास त्या आकाश पाळण्यामध्ये बसण्यासाठीच मी खरंच जाते, कारण मला खूप आवडतं. काय काय लोक घाबरतात आकाश पाळण्यात बसायला, पण मला आकाश पाळण्यात बसायला खूप आवडतं. आणि प्रत्येक गावांना आता म्हणजे जत्रा वगैरे येतातच ह्या महिन्यामध्ये आणि भरपूर लोक जातात त्या जत्रेला. आज काहीतरीच वारं सुटलंय. ताई साहेब जय शिवराय. खूप खूप धन्यवाद दादा आल्याबद्दल, खरंच मनापासून धन्यवाद. जेवण झालं का? नाही अजून, इतक्या लवकर जेवण नाहीये.
तुमचं झाला का चहा नाश्ता? नमस्कार ताई, जेवण झाले का? नाही हो ताई, तुमचं झालं का? ताई, वेळच भेटत नाही हो मोबाईल बघायला. हो का दादा? शेताची कामं असले का नाही हो वेळ भेटत. लय काम चालू आहे. आता मी घरी आहे म्हणून वेळ भेटतोय. आधी मी जॉबला जायची तर मला तुम्हाला सांगू, खूपच कमी वेळ भेटायचा मला. तब्येत कशी आहे ताई? ताई, नका विचारू तब्येतीचं आता, मी ना बोलणारच नाही आहे तब्येतीबद्दल. लागलं तर व्हिडिओला कमेंट करा, त्याच्यावर सांगेल मी तुम्हाला नक्की. जेवण 9 वाजताच झाले. हो ना, शेतीच्या भागांमध्ये असलं ना की नाश्ता वगैरे पण होतो. पण असं आम्ही शहरामध्ये राहतो ना, तर शहरात म्हणजे सहसा नाश्ता वगैरे आम्ही करतच नाही. ताई, तुम्हाला माझी तब्येत बघायची आहे का? तुम्हाला चेहरा दाखवते, ओळखून घ्या. आणि लाईव्हला मी नाही सांगणार ताई. लागलं तर कमेंट करा व्हिडिओला, त्याच्यामध्ये सांगेल मी तुम्हाला नक्की. <coughs> व्हिडिओ
स्वरूप पावते लागायचे त्यांना. तिथे अजून पावते नसल्या तशाच आहे. कारण कवा तरी टायमावर काम लागत सांगते.
असं वेळेवर भेटलं पाहिजे ना पटकन. आणि अर्धवट कसे कामं करता ये, परवा पण तसंच केलं. 4 नंबर लाईक डन. खूप खूप धन्यवाद आने के लिए भी, लाइक करने के भी लिए. गुड मॉर्निंग.
अकरावीचं ऍडमिशन.
आत्ताच बोलली. हा, आत्ताच हाय का? मैं देखती हूँ, आपके सब वीडियो देखती हूँ. जितने भी मेरे सामने आते हैं ना, मैं हर किसी की वीडियो देखती हूँ. तीन रहे, चार रहे, एक रहे. तबीयत ठीक नहीं है क्या ताई? मूंगफली खाए खाए करे. क्या मूंगफली खाऊं, क्या खाऊं? कुछ भी खाओ, अभी कुछ नहीं. आप कैसे हो? नाश्ता विश्ता हो गया क्या आपका? चाय पानी हो गया? माऊली दादा, जय शिवराय. माऊली दादा नहीं है शायद, वो गए लगते हैं. मुझे कॉल आया था ना, तो वो कॉल उठाई मैं, उस चक्कर में गए लगते हैं माऊली दादा. एक दीदी भी थी.
दीदी, माऊली दादा नहीं है, मैं ना थोड़ी देर के लिए बंद करती, फिर चालू करती हूँ.